तर याचा योग्य विचार व्हावा आणि कृती व्हावी एवढी अपेक्षा प्रशासनाकडून. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर औरंगजेबाची कबर त्या ठिकाणी राहिली नाही पाहिजे. औरंगजेब हा इथला चांगला राजा नाही, तर त्रास देणारा, द्वेष करणारा, हिंदूंना हलाल करून मारणारा, याचं अस्तित्व राहणं आणि ते अस्तित्व लोकांना डाचत राहणं हे चांगलं नाही आणि म्हणून त्याची कबरीचं उदात्तीकरण आणि कबर त्या ठिकाणी असू नये याकरता हे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे. सनदशीर मार्गानं आम्ही ही मागणी करतो आहोत. प्रशासनानं त्याचा योग्य विचार करावा याकरता आज आम्ही या ठिकाणी उदगीरचे सर्वजण मिळून निवेदन देत आहोत. शासनाला हेही सांगू इच्छित आहोत प्रशासनाला की हे व्यवस्थित पद्धतीनं तुम्ही प्रकरण हाताळलं पाहिजे. नाही हाताळलं तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे महाराष्ट्रभरातली सर्व हिंदू बांधव संभाजीनगरकडे कूच करतील आणि ती कबर पाडण्याकरता कारसेवा करतील, एवढं निवेदन आम्ही सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
सनातन धर्माची भूमी आहे. या ठिकाणी देवधर्म या संत महापुरुष यांनी हे वसले हे भारतभूमी आहे आणि महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ओळखलं जातं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभर हिंदुत्वाचं राज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढाकार घेतला होता. त्याच्यामध्ये मुघल, निजाम, औरंगजेब हे असतील मुस्लिम राज्य, त्यांनी आपल्या देशावर 700 ते 800 वर्षावर राज्य केलेलं आहे. येथील हिंदू धर्माचे धर्मस्थळ पाडून आपल्याला हिंदू धर्माला नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये औरंगजेब हा क्रूरकर्मा याने संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभरातील हिंदू धर्मावर अन्याय करून देवस्थळ पाडली आणि हिंदू धर्माचं संरक्षण करण्यासाठी किंवा हिंदुत्वासाठी म्हणून छत्रपती संभाजी महाराज यांनी जे पिढा उचलला होता, तर त्याला छत्रपती संभाजी महाराजाला क्रूर प्रमाणे मारण्यासाठी खूप मोठा छळ केला आणि त्यांची खूप मोठी हत्या केल्यामुळे त्या अशा ह्या औरंगजेबाचं या देशामध्ये अस्तित्व नसायला पाहिजे आणि तो आपल्या देशाचा नसून परकीय आहे. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्याची कबर बांधण्यात आलेली आहे. तर आम्हाला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की या देशामध्ये या देशाचा गद्दार किंवा दुश्मन असलेला औरंगजेब याला नष्ट करण्यासाठी, त्याची कबर नष्ट करण्यासाठी शासनाने पुढाकार घेऊन ते कबर उघडून टाकावी आणि त्या ठिकाणी दुसरं शासकीय स्तराच्या माध्यमातून वेगळं काहीतरी उभं करावं, एवढीच आज बजरंग दल, विश्व हिंदू परिषद संघ आणि सर्व हिंदुत्वादी संघटनेच्या वतीनं आमची प्रशासनाला मागणी आहे. आज आम्ही माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देतो की लवकरात लवकर त्यांनी छत्रपती संभाजी नगर येथील असलेली औरंगजेबाची कबर हे काढून टाकावी आणि जर लवकरात लवकर नाही झालं तर सर्व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल संघ आणि सर्व हिंदुत्व संघटनेच्या वतीनं आम्ही या पुढील उग्र आंदोलन करून आम्ही वाटलं तर ते स्वतः कबर उघडून टाकण्याचा प्रयत्न करू, एवढंच आम्हाला शासनाला सांगायचं आहे. जय हिंद.
जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज तिथीप्रमाणे शिवजयंती या पवित्र मुहूर्तावर बजरंग दलाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औरंगजेब कबर हटाव आंदोलन करण्यात येत आहे. बजरंग दल उदगीर विभागाच्या वतीनं माननीय तहसील कार्यालय यांच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासनाला मागणी करत आहोत. औरंगजेब हा इथला मूळ राजा किंवा त्याचे काही चारित्र्य वाचून इथली पिढी काहीतरी देशासाठी करेल असं याचं कोणतंही चारित्र्य नाही. ज्याने छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस यातना देऊन त्यांची हत्या केली. गुरु तेग बहादर, गुरु गोविंद सिंहाचे चार चार पुत्रांना त्यांनी जिवंत भिंतीमध्ये पुरलं. अशा क्रूर कर्मा औरंग्याची कबर या महाराष्ट्रात राहणे म्हणजे इथल्या हिंदूच नव्हे तर भारतातली हिंदूंच्या कपाळावर असलेला डाग आहे. जर महाराष्ट्र शासनाने येत्या काही दिवसात औरंगजेबाची कबर उघडून टाकली नाही तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदू बांधवांना एकत्रित करून संभाजीनगरकडे रवाना होईल. आणि बजरंग दलाच्या वतीनं 6 डिसेंबर 1992ला जी कारसेवा झाली होती तीच कारसेवा आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे करून आमच्या हिंदू समाजाच्या कपाळावर असलेला डाग जो औरंग्याची कबर आहे ती उघडून टाकू आणि छत्रपती संभाजी महाराजांना पुन्हा एकदा त्या केलेल्या कृत्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी बजरंग दलाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यात आलेले आहोत. जर महाराष्ट्र शासनाने आमची गोष्ट जर मान्य केली नाही तर पुढं बजरंग दलाच्या वतीनं याच्या पुढं आक्रमक आंदोलनं होतील, निदर्शनं होतील. यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की औरंगजेबाची कबर तत्काळ हटवून छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा सन्मान करावा, एवढीच मागणी आम्ही महाराष्ट्र शासनाला करतोय. धन्यवाद.
शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय!
महाराष्ट्रभरामध्ये सर्व तहसील कार्यालयामध्ये प्रशासनाला निवेदन देण्याचं काम विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून सर्व हिंदूंना सोबत घेऊन करत आहोत. औरंगजेबाची कबर ज्यांनी या देशातील राहणाऱ्या सर्वांवर अन्यायित अत्याचार केले, हिंदूंवरती अत्याचार केले, त्या औरंगजेबाची कबर तिथे राहता कामा नये. शंभूराजांना ज्या पद्धतीनं हलाल करून मारलं, त्या राजांना त्रास देणाऱ्या औरंगजेबाची कबर त्या ठिकाणी राहता कामा नये. आणि म्हणून हे आंदोलन, कारण कुठलाही आदर्श औरंगजेबाचा या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्याही माणसाला असू शकत नाही, मग तो मुस्लिम असो की हिंदू असो. कारण मुस्लिम आहे म्हणून त्याचं उदात्तीकरण करायचा असा विषय होऊ शकत नाही, कारण तो त्यांचाही राजा होऊ शकत नाही. औरंगजेबाची कबर त्या ठिकाणी राहता कामा नये. हे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे. सनदशीर मार्गाने ती कबर उकरून टाकली पाहिजे याकरता निवेदन आज दिलं गेलं आहे. याचा मुख्यमंत्र्यांनी आणि इथल्या प्रशासनाने विचार करावा आणि योग्य कार्यवाही करावी. योग्य कारवाई नाही केली तर त्या ठिकाणची कार सेवा करून कबर उखडण्याचं काम या ठिकाणचा सर्व हिंदू समाज करेल, एवढं आम्ही या प्रशासनाला आणि मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितोय. म्हणून सनदशीर मार्गाने योग्य पद्धतीनं तिथली कबर काढली गेली पाहिजे, कारण तो आपला कुठलाही आदर्श नाही, म्हणून त्याचा आदर्श मानून तिथली कबर ठेवण्याचं काही कारण नाही आहे. म्हणून इथल्या हिंदूंच्या भावना जाणून घेऊन प्रशासनाने याचा विचार करावा, एवढी विनंती आम्ही त्यांना करतो आहोत. पुढली कारसेवा ज्यावेळेस जर हे कबर यांनी काढली नाही आणि ती कारसेवा करायची ठरली तर याला सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल, त्याला समाज जबाबदार नसेल, असंही आम्ही त्यांना सांगू इच्छितो.
बजरंग दल मैदान में, छत्रपति के सम्मान में, बजरंग दल मैदान में, छत्रपति शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.